स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, मी तुम्हाला एक फुटीर पणाचे बक्षीस ही एक बोधकथा सांगणार आहे. त्यामध्ये काय सांगितलं आहे की आपला जो मित्र असतो, आपले दोन मित्र असतील, आपण तिघं मिळून मित्र असू, तर त्या मित्रांमध्ये जर कोणी अचानक एखादा व्यक्ती आला आणि त्याने काही सांगितलं, त्याच्यावर आपण परत लगेच विश्वास ठेवू नये. का? कारण आपली मैत्री असते भरपूर दिवसाची आणि तो जो नवीन व्यक्ती आलेला असतो त्याचं ऐकून जर आपण आपल्या मैत्रीमध्ये भांडणं निर्माण करत असू किंवा भांडणं होत असतील तर हे साफ चुकीचं आहे. मग अशीच एक तीन बैलांची बोधकथा मी तुम्हाला सांगणार आहे. एका कुरणामध्ये तीन बैल हे चरायला जात असे. मग ते तिघं एकत्र असल्यामुळे तो जो सिंह होता त्यांच्यावर डोळा ठेवून तो ते बैलांची शिकार करू शकत नव्हता. मग एक दिवस त्या सिंहाने ठरवले की ह्या तिघं बैलांमध्ये भांडणं निर्माण करून ते भांडणामध्ये मग एकत्र येणार नाही, एक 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 लांब लांब चरत राहतील किंवा गवत खात राहतील, म्हणजे मला यांची शिकार करायला बरं, असे त्या सिंहाने ठरवले. मग एक दिवस त्याने कोल्ह्याला सांगितले आणि कोल्हा त्या बैलांजवळ गेला. बैलांजवळ गेल्यावर त्याने असं काही सांगितले की त्या तिन्ही बैलांमध्ये भांडणं निर्माण झाली. मग ती भांडणं एवढी निर्माण झाली की ते सोबतसुद्धा चरायला येत नसत किंवा गवत खायला येत नसे. मग एक एक बैल असं वेगवेगळे गवत खायला, त्यांचं पोट भरायला, पाणी प्यायला जात असे. एकत्र ते कधीच दिसले नाही. मग याचाच फायदा घेत सिंहाने त्या दुसऱ्या दिवसापासून जेव्हा तिन्ही बैल वेगवेगळे ते कुरणात चरण्यासाठी येत होते तेव्हा कोल्ह्याने आपले हे काम यशस्वी केलं आहे हे त्या सिंहाला कळले आणि मग सिंहाने एकेकाला गाठून, म्हणजे एक एक बैलाला गाठून ठार केले व आपली भूक भागवली. बघा, ते एक होते म्हणून ते सुरक्षित होते. जेव्हा त्यांच्यामध्ये भांडणं निर्माण झाली, भांडणं होतात पण एवढीही भांडणं होई नये की म्हणजे एका म्हणजे जवळ यायलाच तयार नव्हते ते. मग एवढे भांडणं झाल्यावर ते बैल एकत्र येत नव्हते. एकत्र न आल्याने त्या सिंहाने संधी साधली आणि तिन्ही बैलांना एक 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 करून ठार केले आणि त्यांची भूक भागवली. बघा, यावरून एवढंच तात्पर्य निघते की मित्रांमधील जे भांडणं असतात ते शत्रूच्या पथ्यावर पडून त्याला फायदेशीर ठरतात. म्हणून जर आपल्याला माहिती आहे हे आपले मित्र आहेत, तर गैरसमज होऊ न देता जरी भांडणं झाली, जरी मित्रांमध्ये भांडणं झाली आणि ते दुसऱ्यामुळे झाली, हे जर आपल्याला समजलं किंवा ते समजायलाच हवे आणि हे जर समजलं तर नक्कीच आपली मैत्री ही अतूट असते आणि आपल्याला कशाचाही धोका जाणवत नाही.